सडक अर्जुनी तालुक्यातील मागील अनेक दिवसांपासून डव्वा विद्युत उपकेंद्र अंतर्गत येणाऱ्या सर्व गावात विजेची समस्या असल्यानं परिसरातील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी आज सडक अर्जुनी येथील विद्युत कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. कडाक्याची ऊन, पिण्याच्या पाण्याची समस्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा उन्हाळ्यात नवीन नाही, परंतु डव्वा उपकेंद्र अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांमध्ये मुख्यतः खजरी, चिरचाडी आणि रेंगेपार या गावात विजेचा दाब कमी असल्यानं नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय करता येत नाही. तसेच शेतकऱ्यांना शेतामध्ये पाण्याची कमालीची अडचण होत आहे. वारंवार निवेदन देऊनही महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी सदर समस्यांकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांच्या निवासस्थानी दिनांक पाच मार्चला बैठक घेण्यात आली. या बैठकीत महावितरणचे अधिकारी राठोड, फुल्लेले, रेवतकर आणि सर्व अभियंता उपस्थित होते. तालुक्यातील विजेच्या संदर्भात सर्व समस्या नागरिकांच्या वतीनं या बैठकीत मांडण्यात आल्या होत्या आणि या सर्व समस्या मार्गी लावण्याच्या सूचना आमदार बडोले यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. परंतु आज बावीस दिवस लोटूनही समस्या मार्गी न लागल्यानं नागरिकांनी सडक अर्जुनीचे सहाय्यक अभियंता रेवतकर यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी मुख्य अभियंता फुलझेले यांना देवरी येथे बोलावून घेण्यात आले. कार्यकारी अभियंता आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांसमोर नागरिकांनी आपापल्या मागण्या मांडल्या. यात प्रामुख्यानं आमगाव उपकेंद्र बंद असल्यानं मोहाडी येथील वळवलेली डव्वा येथील वीज बंद करावी आणि क्षेत्रात विजेचा दाब सुरळीत राहावा, जेणेकरून शेतकऱ्यांना शेतीपंपांची आणि नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय करता येईल, या प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून प्रमुख मागण्या मार्गी लावल्यानं आंदोलन मागे घेण्यात आले. येत्या पाच दिवसात विजेचा दाब व्यवस्थित न झाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी राधाकिसन चुडे.
त्याच्यामुळे व्होल्टेजची समस्या येणार नाही, परंतु आम्हाला आठ दिवसाची वेळ द्या. असे हे किती तारखेला बोलले? पाच तारखेला. आज पाच तारीख जाऊन बावीस दिवस झाले. बावीस दिवसाच्या नंतरही परिस्थिती जैसे थे आहे, परंतु अजूनही तुम्हाला आम्ही पाच दिवसाची वेळ देतो. या पाच दिवसात तुम्ही तुमच्या काय सुधारणा करता, खोडशिवणी सुरू करता नाही करता, याच्याशी पाच दिवसाच्या नंतर आमचा काहीही संबंध राहणार नाही. आणि पाच दिवसाच्या नंतर समजा हीच परिस्थिती असली तर जेवढ्या शांततेत हा शेतकरी या ठिकाणी बसला आहे त्याची आक्रमकता तुम्हाला ही रस्त्यावर दिसेल आणि याची सगळी जबाबदारी ही तुमच्या महावितरण विभागाचीच राहील. याच्यानंतर समजा शेतकऱ्याने उद्रेक केला, शेतकऱ्याच्या हातून काही अनुचित घडला तर याची जबाबदारी काळे साहेब या ठिकाणी उपस्थित.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.